केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेस सुरुवात झाल्याची जाहीर सूचना राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्षामार्फत प्रसिद्ध करण्यात आल्यानंतर केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन प्रवेश अर्ज व त्यासोबत आवश्यक ती स्कॅन केलेली कागदपत्रे संकेतस्थळावरती अपलोड करावीत. त्यानंतर दिलेल्या मुदतीत प्राप्त झालेल्या अर्जांची तपासणी करून अंतरिम गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल. तदनंतर ऑनलाईन तक्रारी प्राप्त करण्यासाठी मुदत देण्यात येईल. ऑनलाईन तक्रारींची मुदत संपल्यानंतर विचारात घेण्यात आलेल्या तक्रारींची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. उक्त प्रक्रियेनंतर अंतिम गुणवत्ता यादी संकेतस्थळावरती प्रसिद्ध करण्यात येईल. सदर अंतिम गुणवत्ता यादीनुसार व उमेदवाराने केंद्रभूत प्रवेश प्रक्रियेसाठी ऑनलाईन स्वरूपात सादर केलेल्या पसंतीक्रमानुसार पहिल्या प्रवेश फेरीची जागा वाटप जाहीर करण्यात येईल. त्यानुसार महाविद्यालयात रिपोर्टिंग कालावधीत जाऊन उमेदवारांनी आपला प्रवेश निश्चित करावा. प्रथम फेरीच्या प्रवेशानंतर महाविद्यालयनिहाय व प्रवर्गनिहाय शेवटच्या प्रवेशित गुणांच्या तपशिलाची यादी प्रसिद्ध करण्यात येईल. याचप्रमाणे पुढील प्रवेश फेरी राबवण्यात येईल. उक्त प्रवेश फेरीनंतर रिक्त राहिलेल्या जागांचा तपशील रूपांतरासहित जाहीर करण्यात आल्यानंतर उमेदवारांनी प्रवेश फेरीसाठी महाविद्यालयाचा प्राधान्यक्रम सादर केल्यानुसार पुढील फेरीची जागा वाटप यादी प्रसिद्ध करण्यात येईल. त्यानुसार उमेदवारांनी महाविद्यालयात जाऊन आपला प्रवेश निश्चित करण्यात यावा. केंद्रीभूत प्रवेश प्रक्रियेनंतर रिक्त जागा भरण्यासाठी केंद्रनिहाय केंद्रीभूत प्रवेश फेरी राबवण्यात येईल. सदर फेरीमध्ये प्रवेश प्रक्रिया उमेदवारांच्या पसंतीक्रमानुसार न करता पात्रता, आरक्षण व गुणवत्तेच्या आधारे करण्यात येईल. तदनंतर रिक्त राहिलेल्या जागांसाठी महाविद्यालयस्तरीय प्रवेश फेरी व संस्थात्मक कोट्यातील जागांवरील प्रवेशासाठी प्रवेश फेरी राबवण्यात येईल. कृषी शिक्षण क्षेत्रात करिअर करणाऱ्या उमेदवारांनी कॅप प्रक्रिया समजून घेऊन आपल्या उज्ज्वल भविष्याकरिता आपला प्रवेश निश्चित करावा.